माझं आवडतं गाणं आहे साची साची तेरी नजरे एक दर्पण, दे दे मन की खबरें एक पल छिन, अधरों ने कुछ ना कहा रे, नैनों ने कह दिया रे, तूने तो पल भर में चोरी किया रे जिया मोरा जिया, तूने भी पल भर में चोरी किया रे जिया मोरा जिया. हर घड़ी बदल रही है धूप जिंदगी, छाँव है कहीं कहीं है धूप जिंदगी, हर पल यहाँ जी भर जियो, जो है समा कल हो न हो, चाहे जो तुम्हें पूरे दिल से मिलता है वो मुश्किल से, ऐसा जो कोई कहीं है बस वही दिल से हसी है, जो हाथ को तुम थाम लो वो मेहरबान कल हो न हो.
T V Maharashtra news channel याचबरोबर गृहलक्ष्मी प्युअर व्हेज आणि चंदू काका सराफ अँड सन्स प्रायव्हेट लिमिटेड यांच्या संयुक्त विद्यमानं टीव्ही महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या माध्यमातून विविध क्षेत्रामध्ये कर्तृत्ववान असं कार्य करणाऱ्या महिलांची मुलाखत आम्ही घेत आहोत आणि या मुलाखतींच्या माध्यमातून याचबरोबर टीव्ही महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या माध्यमातून आज नेमक्या कोणत्या सखींच्या जीवन प्रवासाच्या माध्यमातून आपण भेट घेणार आहोत पाहूया.
नमस्कार, टी व्ही महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या माध्यमातून मी डॉक्टर सोनाली हरीश घोंगडे तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. मुळात माझं बालपण हे पुणे हडपसर या गावी गेले आणि माझा जन्म औरंगाबादचा. माझी आई सौ साधना रवींद्र हडदरे हिचं माहेर औरंगाबादचं आहे आणि त्यामुळे माझा जन्म तिथे झाला आणि तिथेही तिचा खूप मोठा परिवार, म्हणजे मा तिचे मामा वगैरे असा मोठं एकत्र कुटुंब आहे. त्याचप्रमाणे माझं जे काही हडपसरमध्ये बालपण गेलं, म्हणजे माझे वडील रवींद्र चंद्रकांत हडदरे हे एक बिझनेसमॅन आहेत, त्यांचा ट्रान्सपोर्टचा व्यवसाय आहे आणि खूप अडचणी आल्या त्यांनासुद्धा, अप्स अँड डाऊन बघायला मिळाले त्यांच्या स्वतःच्या बिझनेसमध्ये. अगदी कष्ट म्हणजे लिटरली इतके कष्ट करावे लागले त्यांना की त्यांनी गाईच्या धारा काढण्यापासून, कारण आमचं शेत होतं त्यावेळी, तर शेतीमध्ये सुद्धा काम करणं, मग हळूहळू त्यांच्या वडील म्हणजे माझे आजोबा चंद्रकांत आप्पा हडदरे म्हणून, तर त्यांच्या मोटिवेशननी म्हणा किंवा त्यांच्या सपोर्टमुळे वडिलांनी म्हणजे माझ्या खूप मोठा बिझनेस उभा केला. अगदी शून्यातून स्क्रॅचपासून त्यांनी खूप त्यांचं विश्व निर्माण केलं. तर ट्रान्सपोर्टमध्ये आज one of the best transporter म्हणून त्यांचं नाव घेतलं जातं आणि खूप मोठ्या कंपनींची कामं ते बघतात. तर त्यामुळे मला खूप प्राऊड फील होतं त्यांच्याबद्दल. त्यांनी आम्हाला कधीही शिक्षणाबद्दल अडवलं नाही किंवा कुठल्या बाबतीमध्ये फ्रीडम होतं भरपूर. आणि नेहमी माझं जो काही एक पाया होता अभ्यासाचा, तर बरेचदा कसं व्हायचं की एक शिस्त लावणं जी म्हणतो आपण, तर वडिलांनी बऱ्यापैकी म्हणजे सकाळी लवकर उठणं आणि रोज शुद्ध लेखन लिहिणं. मला अजूनही ते आठवतं की कंपल्सरी आपलं अक्षर चांगलं असावं असं त्यांना खूप वाटायचं. त्यामुळे रोज एक पेपरमधला पॅराग्राफ आम्ही लिहिला पाहिजे मुलांनी, असं त्यांचं एक आम्हाला नेहमी शिकवण असायची. माझी आई साधना रवींद्र हडदरे, तीसुद्धा एक वास्तू कन्सल्टंट पण आहे आणि खूप सोशल ॲक्टिव्हिटीमध्ये असते तीसुद्धा. तर तिचंसुद्धा खूप मोठं श्रेय आहे वडिलांच्या सक्सेसमध्ये. तिची साथ जी अगदी डाऊनफॉलमध्ये तिने खूप साथ दिली आमच्या कुटुंबाला, त्यामुळं तिचंसुद्धा नक्कीच याच्यामध्ये खूप श्रेय आहे. माझी बहीण तीसुद्धा स्किन आणि ब्युटीमध्ये काम करते, सातारामध्ये ती राहते. तिचंही नाव स्नेहल कथले म्हणून आहे. माझा भाऊ विशाल हडदरे, तो वडिलांच्याच बिझनेसमध्ये मदत करतो. असं माझं छोटंसं तिकडचं कुटुंब आहे. आणि अतिशय काही काळापर्यंत खूप स्ट्रगल करावं लागलं आणि पण खूप व्हॅल्यू कळाली आम्हाला की कुठल्या गोष्टी गरजेच्या आहे, कुठल्या गोष्टी खरोखर आपल्या लाईफमध्ये कुठल्या नेमक्या गोष्टींचं इम्पॉर्टन्स पाहिजे आणि त्यामुळं प्रत्येक गोष्टी काटकसरीने कशी वापरायची, की आली म्हणून त्याचा खूप नाश करणे किंवा उधळमादळ करणे, इतर गरज नसताना ती गोष्ट आणणे, तर ह्या गोष्टी वडील वडिलांची जी काही आम्ही मेहनत बघत होतो तो ऑटोमॅटिक आमच्या स्वतःच्या मनामध्ये एक कंट्रोल आला होता की नाही, प्रत्येक गोष्टीची व्हॅल्यू पाहिजे. आणि त्या शिकवणीमुळे मी आज माझ्या मुलांना पण त्या गोष्टी शिकवू शकले शकते आहे की प्रत्येक गोष्टीमध्येच मग ते असेल तर शिक्षणामध्ये अगदी कस धरून पुढचं फ्युचरमध्ये आपण काय केलं पाहिजे, कारण प्रत्येक गोष्टीची किंमत त्यांनी आम्हाला कळू दिली की ही गोष्ट कशी आपल्यासाठी गरजेची आहे. तर खूप काही गोष्टी त्यांच्याकडून शिकायला मिळाल्या. माझं शिक्षण जे आहे ते लहानपणापासून साने गुरुजी शाळेमध्ये झालं. त्यानंतर साधना विद्यालय हे रयत शिक्षण संस्थेची खूप मोठी संस्था आहे, तिथे माझं बारावीपर्यंतचं शिक्षण झालं. आणि बारावी सायन्सनंतर पी सी बी ग्रुपनंतर माझं चार वर्षाचं शिक्षण हे जे आहे जे टिळक महाराष्ट्र विद्यापीठाला अटॅच्ड आहे, Prathamesh educational form C S medical college जे अल्टरनेटिव्ह मेडिसिनचं कॉलेज आहे, तिथून माझी डी एन वाय एस ही पदवी मी प्राप्त केली. त्यानंतर त्याच कॉलेजमध्ये मी एम डी शिक्षण हे पूर्ण केलं नॅचरोपॅथीमध्ये. त्याचप्रमाणे न्यूट्रिशन टिळक महाराष्ट्र विद्यापीठातून दोन वर्षाचं न्यूट्रिशन योगिक सायन्स हा कोर्स कंप्लीट केला. त्याचप्रमाणे बॅच फ्लॉवर हा कोर्ससुद्धा कंप्लीट केला. तर काही ह्या सगळ्या संपूर्ण गोष्टींची प्रॅक्टिस झाल्यानंतर डॉक्टर अबनावे म्हणून आमच्या नोबल हॉस्पिटलमध्ये आहे, तिथे माझं इंटर्नशिप कंप्लीट झालं आणि सहा महिने उरळी कांचनमध्ये मी माझी इंटर्नशिप कंप्लीट केली. उरळी कांचनचं जे आपलं गांधी म्हणून आपलं नॅचरोपॅथी सेंटर आहे तिथे माझं कंप्लीट झालं. तर असा हा माझा प्रवास होता. आणि बावीसाव्या वर्षी लग्न ठरलं. आणि त्यापूर्वी तुम्हाला नक्कीच सांगेल की आमच्या कुटुंबामध्ये माझी आत्या, दोन आत्या आहेत मला, सदावर्ते, तिलोत्तमा सदावर्ते आणि मधुमालती मिठ मिठारे म्हणून, एक पुण्यात असते आणि एक मुंबईमध्ये असते. त्याचप्रमाणे तीन मामा आहेत मला जे औरंगाबादमध्ये असतात, त्यांचे बिझनेस आहेत. मावशी नाही आहे, एकच म्हणजे आईला बहीण नाही आहे, फक्त तीन भाऊ आहेत आणि ती एकटी आहे अख्ख्या त्यांच्या वाडकर कुटुंबामध्ये. तर असं माझा हा बॅकग्राऊंड आहे. बावीसाव्या वर्षी माझं पूर्ण शिक्षण, इंटर्नशिप झालं की इमिडिएटली माझं पहिलंच स्थळ आलं हरीश घोंगडे यांचं, जे माझे सासरे सोलापूरचे दुसरे महा उपमहापौर आणि आजे सासरे हे दुसरे महापौर होते, तात्यासाहेब घोंगडे आणि बाळासाहेब घोंगडे माझे सासरे. तर नक्कीच त्यांच्याबद्दलसुद्धा मला खूप प्राऊड फिलिंग होतं की माझे सासरे म्हणजे माझे वडीलच. खरोखर बघायला गेले तर पॉलिटिशियन फॅमिली आणि महापौर असल्यामुळे त्यांचे खूप पॉलिटिक्सशी कनेक्शन होते, ते ॲक्टिव्ह होते माझं लग्न झाल्यावरही. परंतु तरीही कुठलाही असा त्यांनी मला मला थोडीशी भीती असायची की माझी प्रॅक्टिस त्यांना कुठपर्यंत आवडेल, पण ज्यावेळी मी हे करायचं ठरवलं आणि मला थोडीशी मनामध्ये भीती होती की हे खरोखर करता येईल का, पण त्यांनी मला इतकं सुंदर पद्धतीने मोटिवेट केलं की हे तू एक जनसेवा करतीयेस. त्यानंतर त्यांना इतका आनंद झाला की लिटरली त्यांनी त्यांची काही मित्र कंपनी किंवा त्यांचे काही नातेवाईक यांना सांगण्यास सुरुवात केली की मी असं असं कार्य करते आहे किंवा माझं काम खूप चांगलं आहे. तर तो माझ्यासाठी खरोखर एक खूप वेगळा अनुभव होता की माझ्या सासऱ्यांनी मा म्हणजे खरोखर मी आज त्यांना मिस करते आहे की ते नाही आता ह्या जगामध्ये, म्हणजे एक दहा वर्ष झालेत त्यांना जाऊन, पण माझ्या लग्नालाही वीस वर्ष झालेली आहेत. त्यांचा सहवास हा मला साधारणतः आठ ते नऊ वर्ष लाभला, पण त्या ह्याच्यामध्ये त्यांनी माझ्यासोबत अगदी मा माझं आणि त्यांचं नातं खूप मुलगी आणि वडिलांप्रमाणे होतं की कधीही न दुखवता प्रत्येक वेळी मोटिवेशन या सगळ्या गोष्टी त्यांनी मला दिल्या. त्यामुळं मी त्यांना अजूनही प्रत्येक जागी बघते, म्हणजे माझं प्रत्येक वेळी मिळालेलं सक्सेस, माझी अचिव्हमेंट, असं वाटतं की ते आज असले असते तर आज त्यांना खूप म्हणजे खूप आनंद झाला असता. कारण आमच्या फॅमिलीमध्ये पहिल्यांदा पुढं होऊन बाहेर पडणारी एक सून म्हणून मीच त्यांच्या कुटुंबामध्ये आहे, त्यामुळे त्यांना प्रचंड आनंद झाला असता. आणि माझे मिस्टर हरीश बाळासाहेब घोंगडे यांनीसुद्धा मला वेळोवेळी अगदी मित्राप्रमाणे साथ दिली, कुठे काही अडचण आहे, कारण माझी पहि मुलगी एक वर्षाची असताना मी माझी प्रॅक्टिस सुरू केली. पहिली मुलगी अगदी मी तिला तिच्या तिच्या वेळेमध्ये तिचं सगळं करून झोपवून जायचे आणि ती उठायच्या आत मी परत घरी यायचे. म्हणजे तो स ती मर्यादा मी ठेवली होती की अगदीच बाहेर काम करायचं म्हणजे काही मुलांची कर्तव्य न पार पाडणे वगैरे असा कुठलाही प्रकार कधी मनात आला नाही. की सगळ्या गोष्टी अगदी कुटुंब मोठं होतं, एकत्र कुटुंब असल्यामुळं खूप काही जबाबदाऱ्या होत्याच नक्कीच, कारण थोडीशी मनात पण भीती होती की आपण नवीन आहोत, एकत्र कुटुंब आहे, प्रत्येकाचे स्वभाव वेगवेगळे असतात, तर ह्या ह्याच्यामध्ये आपलं करिअर कुठं मध्ये आणायचं आपण. पण सासऱ्यांचं मोटिवेशन असल्यामुळे आणि त्यांनी परमिशन दिल्यामुळे, एक पॉझिटिव्हिटी असल्यामुळे मला एक वेगळं उमेद आली आणि एक वेगळा सपोर्ट मिळाला. पण तरीही मी त्यांच्या कुठल्या शब्दाचा ग्रांटेड घेतला नाही आणि मी बाहेर पडले. मुलं छोटी होती तरीसुद्धा हळूहळू ज्यावेळी माझ्या मिस्टरांना एक विश्वास बसला की ही घर आणि बाहेरचं दोन्ही खूप छान पद्धतीने हँडल करते, त्यावेळी त्यांनी ठरवलं की हिला माझ्या साथीची गरज आहे. आणि त्यांनी खूप सुंदर पद्धतीने म्हणजे कधी मला गरज लागली तर मुलांचं किंवा माझ्या बाबतीत कुठलं काही मदत असेल, तर त्या बाबतीमध्ये ते नेहमी माझ्यासोबत उभे असायचे. लहानपणापासून तसं बघायला गेलं तर मी खूप स्वतःबद्दल कॉन्शियस असायचे. म्हणजे माझं फूड, डाएट, म्हणजे ही आवड काही माझं शिक्षण घेतल्यानंतर मी पूर्ण केली नाही किंवा अगदी त्याप्रमाणे डिसिप्लिन नाही. मला मुळातच लहानपणापासूनच डिसिप्लिन राहणं किंवा वेळो वेळेवर जेवणं, व्यायाम किंवा एक फूडबद्दलची एक वेगळी आवड होती अगदी लहानपणापासून. हे मला खरंच कधीच कुणी वेगळं सांगायची गरज नव्हती. त्यामुळं ते क्षेत्र निवडल्यामुळं मी आज खूप हॅपी आहे त्या क्षेत्रात. पण नक्कीच ह्यासोबत जो म्हणतात की प्लॅन बी असतो किंवा ह्या क्षेत्रात नाही तर दुसऱ्या एक क्षेत्रामध्ये लहानपणापासून मला एक मोटिवेशनल स्पीकर म्हणून बनायला फार आवडलं असतं की मला खूप आवडतं शिकवायला किंवा ट्रेनिंग द्यायला किंवा एक मोटिवेट करायला जे लोकांना गरज आहे त्या गोष्टीची. तर नक्कीच मी अगदी हे क्षेत्र निवडलं नसतं की एक चांगली एंटरप्रिन्युअर किंवा मोटिवेशनल स्पीकर असले असते. पण आता विचारताय की माझा आवडता चित्रपट, तर सांगायचं झालं तर तसे खूप आहेत, पण मराठीतला श्यामची आई चित्रपट मला साने गुरुजींचा जो आहे तो खूप मनामध्ये अजूनही मी माझ्या मुलांना तो बघायला सांगते. किंवा तुकाराम महाराजांचा पिक्चर मराठीमधला, आणि कॉमेडी असेल तर अशी ही बनवा बनवी मराठीमधला. हिंदीमधला मला पी के पिक्चर एक थोडं आवडला आहे. ट्वेल्थ फेल हा पिक्चरसुद्धा मला अतिशय आवडतो. मी विचारताय अभिनेता, तर आवडता अभिनेता लहानपणी तर माझा सलमान खान असायचा, पण आता मला जॉन इब्राहिम आणि अक्षय कुमार आवडतात, कारण ते एक हेल्थ वाईज खूप स्वतःला कॉन्शियस ठेवतात. तसंच अभिनेत्री म्हटलं तर कॅटरीना कैफ माझी आवडती अभिनेत्री आहे. माझं आवडतं गाणं आहे साची साची तेरी नजरे एक दर्पण, दे दे मन की खबरें एक पल छिन, अधरों ने कुछ ना कहा रे, नैनों ने कह दिया रे, तूने तो पल भर में चोरी किया रे जिया मोरा जिया, तूने भी पल भर में चोरी किया रे जिया मोरा जिया. हर घड़ी बदल रही है धूप जिंदगी, छाँव है कहीं कहीं है धूप, जिंदगी हर पल यहाँ, जी भर जियो जो है समा कल हो न हो. चाहे जो तुम्हें पूरे दिल से मिलता है वो मुश्किल से, ऐसा जो कोई कहीं है बस वही दिल से हसी है. जो हाथ को तुम थाम लो वो मेहरबान कल हो न हो. माझे मोरपिशी स्वप्न जणू, मन माझे शिशिरातील इंद्रधनू. धुंदकाची अलगुज योजनांचे अलगुज, नवा ध्यास नवा स सोडी नवी आवाज. राखेतून तूच नवा घेतला आकार, उजळून जाई पुन्हा अवघाची हा संसार, अवघाची हा संसार. मायेच्या हळव्या स्पर्शाने खुलते, नात्यांच्या बंधात धुंद मोहरते. मन उधाण वाऱ्याचे गुज पावसाचे, का होते बेभान गहिवरते. मन उधाण वाऱ्याचे आकाशी स्वप्नांच्या हरपून पान शिरते, हुरहुरत्या सांजेला कधी एकटेच सुरते. सावरते बावरते घडते अडखळते पडते, कधी आशेच्या हिंदोळ्यावर मन हे वेडे झुलते. मन तरंग होऊन पाण्यावरती फिरते, अन क्षणात फिरुनी आभाळाला भिडते. मन उधाण वाऱ्याचे गुज पावसाचे.
का होते बेभान घटीवरते म्हणून ध्यान वाऱ्याचे. मी आवडत्या छंदाबद्दल जर विचारलं तर माझा आवडता छंद वाचन आहे. त्यामुळे माझं आवडतं पुस्तक कर्माचा सिद्धांत हरिभाई ठक्कर यांचं अतिशय सुंदर पुस्तक आहे. त्यानंतर अंतर्मनाचे अंतर्वेध हा पण खूप सुंदर पुस्तक आहे. तर आवड आहे माझी वाचनाची. त्याच्यानंतर मला डान्स पण खूप आवडतो करायला आणि वेगवेगळ्या हॉबीज, ड्रॉइंग आहे, अतिशय सुंदर चित्रकला करायला आवडते मला, आर्ट वगैरे. त्यानंतर माझा आवडता पदार्थ म्हणजे सुरळीच्या वड्या, पाटवड्या, दहीवडा आणि रगडा पॅटीस असे काही गोष्टी आहेत आवडीच्या. शक्यतो मला होममेड फूड खूप आवडतं, तेच मी ट्राय करते. आवडता पोशाख विचारला तर साडी मला खूप आवडते आणि मग त्यानंतर त्यामध्येच नऊवारी असेल किंवा सहावारी साडी असेल ते खूप आवडते. आवडतं पर्यटन स्थळ म्हणलं तर मालदीव्ज मी जाऊन आली, त्यामुळे मला ते खूप आवडतं, म्हणजे परत परत जायलाही खूप आवडेल तिथे. त्यानंतर आता ह्याच्यात जर तुम्ही मला विचारलं की कोणाची माफी मागाल तर नक्कीच माझे आजोबा आहेत, तर बऱ्याचशा काही गोष्टी अशा होत्या की जे मी त्यांच्यासाठी करू शकले नाही, तर मी त्यांची माफी मागेल. आणि तसंच माझे सासरे, कारण नुकतीच प्रॅक्टिस सुरू केली होती त्या त्यामुळे त्यांच्या आजारासाठी मी खूप धडपडू शकले नाही, तर त्यांचा माझ्यावर खूप विश्वास होता, पण खूप गोष्टी त्यांच्यासाठी करायच्या राहून गेल्या असं वाटतं, त्यामुळे मी नक्कीच त्यांची माफी मागेल. आणि माझी आवडती गाडी म्हटलं तर जॅगवार आहे आणि माझी स्वतःची पहिली गाडी जी मी घेतली ती ग्लान्झा, टोयोटो ग्लान्झा, ती पण माझी आवडती गाडी आहे. नक्कीच आवडता देश म्हटलं तर ऑफकोर्स माझा स्वतःचा देश भारत मला अतिशय आवडतो, जिथं मी माझ्या लोकं, माझं आवडीनिवडी आणि माझा रिस्पेक्ट मला मिळाला आहे आणि तो माझा देश भारत. आणि मग त्यानंतर स्वित्झर्लंड असेल किंवा जर्मनी असेल, सिंगापूर असेल, ही माझे आवडते देश आहेत. माझं आवडतं नातं आहे आई आणि मुलीचं, जे मी माझ्या मुलीशी ठेवलं आहे. म्हणजे मी खरंच सांगेन की तशा मैत्रिणी माझ्या खूप खूप निवडक होत्या, अगदी एखादीच, आणि खूप असं घष्टण नाहीच जास्त, पण माझी मुलगी माझी खूप घट्ट मैत्रीण आहे. ती माझ्याशी सगळं शेअर करते, मी तिच्याशी सगळं शेअर करते, ती मला बऱ्याचशा गोष्टी समजून सांगते, त्यामुळे मला असं वाटतं ती माझी खरंच खूप एक घट्ट मैत्रीण आहे. त्यामुळे ते नातं मला खूप जास्त आवडतं.
आवडता पक्ष असा खरोखर कुठलाच नाही आहे. मी कुठल्याही इंडिव्हिज्युअल पक्षाला प्रमोट करत नाही. हां, पण माझे आवडता नेता नरेंद्र मोदीजी आहेत, आपले माननीय सन्माननीय भारत भारताचे पंतप्रधान. त्याचप्रमाणे योगी आदित्यनाथ आणि नितीन गडकरीजी हे माझे आवडते नेते आहेत. पक्ष कुठलाही असं काही माझा पर्टिक्युलर नाही आहे. जी लोकं खरोखर चांगलं काम करतात ते नेते माझे आवडते आहेत. मला जास्त करून तोडे हा दागिना खूप आवडतो, कारण तो जो ट्रॅडिशनल दागिने मला जास्त घालायला आवडतात. मग ती ठुशी असेल किंवा एकदानी असेल किंवा आपण तोडे म्हणतो जे गहू तोडे, हा हे माझे जास्त आवडीचे दागिने आहेत. शाळेमध्ये माझी नीलम म्हणून एक फ्रेंड होती, नीलम पाटील म्हणून, तर ती खूप खूप आवडीची माझी मैत्रीण होती आणि चांगलं नातं होतं. आणि कॉलेजमध्ये सुप्रिया हंगे नावाची एक मैत्रीण होती, जिच्या अजूनही आम्ही दोघी एकमेकींच्या कॉन्टॅक्टमध्ये आहोत. तर अगदी निवडक आणि एकच मैत्रीण अशी मी मला होती. हॅलो, हां, अगं कुठे आई? हां, आत्ताच टी व्ही महाराष्ट्र न्यूज चॅनलचे एक प्रतिनिधी माझ्याकडे आले होते आणि अगदी माझ्या बालपणापासून ते आत्तापर्यंतचं माझा एक खूप छान इंटरव्ह्यू त्यांनी घेतला गं. तू नक्की ऐक. हो, T V Maharashtra news channel, त्याची लिंक मी तुला शेअर करते, तू नक्की ऐक. हो हो हो, अच्छा अच्छा, बाय.